नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत जे आपल्या कांदा पिकावर आहे जे तणनाशक आपल्याला फवारणी करायची, तर ती तणनाशक फवारणी आपला कांदा 20 ते 25 दिवसाचा झालेला आहे लावून. तर आता आपण आज बघणार आहोत त्याच्यावर कोणते कोणते औषध फवारायचे आहेत आणि कोणते कोणते आपल्याला ते कीटकनाशक फवारायचे आहेत, तर ते आपण तणनाशक फवारायचे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आपल्या आता कांद्याची स्थिती तुम्हाला दाखवतो. ही अशा प्रकारे आपल्या कांद्याची स्थिती आहे आणि त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात तण झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हरळ आहे, काँग्रेस आहे, हे बारीक बारीक गवत आहे बाकीचं. तर अशा प्रकारे आपल्या कांद्याची स्थिती झालेली आहे. तर याच्यावर आपण कोणते औषध फवारणार आहोत ते आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर जे आपण तणनाशक फवारणार आहे ते तणनाशक नेमकं कधी फवारायचं आणि कसं फवारायचं ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर जे आता आपण 2 ते 3 दिवस झालं पाणी देऊन, हे बघा जमिनीची ओल तुम्हाला दाखवतो, 3 दिवस झालेले आहे पाणी देऊन आणि आता आपण त्याच्यावर तणनाशक फवारणार आहे. का जास्त म्हणजे जास्त ओल पण असू नये आणि थोडी कमी पण ओल असू नये, अशा प्रकारची जमीन आपली असायला हवी. बघू शकताय, 3 दिवसानंतर पाणी दिल्यानंतर 3 दिवसानंतर आपल्याला ही फवारणी करायची आहे. हो आपला कांदा आहे. नमस्कार मित्रांनो, तर जे आपण औषध फवारणार आहे ते पहिलं औषध आहे टर्गा सुपर. तर हे आपल्याला घ्यायचं आहे 20 ml. त्यानंतर आपण झिंक घेतलेला आहे, मायक्रोन्युट्रिएंट फर्टिलायझर म्हणून आहे, आणि ते आपल्याला घ्यायचं आहे एक काडीची पेटी. बघू शकता तुम्ही, अजेंडा मायक्रो फर्टिलायझर 12% याच्यात. तर हे घ्यायचं आहे. तर हे का घ्यायचं आहे, तर जे कांद्याला आपल्या डायरेक्ट जो तणनाशकचा जो प्रादुर्भाव होणार आहे तो होणार नाही आणि झाल्यानंतर सुद्धा तो आपला कांदा म्हणजे व्यवस्थितरित्या पूर्ण बरा होईल, म्हणजे पिवळापणा येणार नाही कांद्यावर. त्याच्यासाठी हे झिंक घ्यायचं आपल्याला ॲग्रोगोल्ड नावाचं. त्यानंतर ऑक्सिकिल नावाचं हे तणनाशक आहे, हे 23.5% EC बघू शकता, धानुका कंपनीचं आहे ॲग्रोटेक. हे घ्यायचं आहे आपल्याला. तर हे घ्यायचं आपल्याला 10 ml, 10 ते 11 ml घ्या तुम्ही, कमी जास्त जसं असेल तसं. हे औषध खूप क्वालिटी आहे आणि डायरेक्ट जे आपले कांद्यातलं जे तण आहे ते पूर्णचे पूर्ण असं जळून जाते. तुम्हाला याच्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला रिझल्ट दाखवल, खूप छान याचा रिझल्ट आहे. हे सगळं आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक लिंबू पिळणार आहे, टाकूया. त्यानंतर युरिया टाकलाय 2 मूठ.
तर ह्याने रिझल्ट चांगला येतो, म्हणून युरिया आणि लिंबू हे टाकलं पाहिजे.
हे जे तणनाशक आहे ते फवारताना तुम्ही जी फवारणी करताय ती फवारणी थोडी दाट करा, कारण की जे तण आहे ते बारीक बारीक आहे, त्यामुळे त्याच्यावर जे स्प्रे पूर्ण झाला पाहिजे आणि अशा प्रकारे तणनाशकची फवारणी केली पाहिजे.
तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.